तथागत सम्यक संबुद्ध, सम्यक संबुद्धांनी सांगितलेला सुखाचा जीवन मार्ग म्हणजे सद्धम्म, त्या सद्धम्मावर आरूढ झालेला अरहंतांचा भिक्खू संघ, हे तीन रत्न ज्यांनी आपल्याला दान दिले असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्यांचा वर्षवास समाप्ती निमित्त आपण एकत्र आलेलो आहोत असे पूज्य भदंत बोधिपालोजी महास्थवीर लोकोत्तरा महाविहाराचे सर्वे सर्वा म्हणजे लॉर्ड ॲबॉट, थायलंडमध्ये सिक्स्टी बाय लॉर्ड ॲबॉट बोलायचे. आजच्या या कार्यक्रमाला सूत्रसंचालन करणारे भदंत काश्यपजी स्थवीर, कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवणारे भिक्खू संघामध्ये हर्षबोधीजी महास्थवीर आणि भंतेजी सोबत ऊन सावली सारखा उभा असलेला राहुलजी आणि खूप श्रद्धेने मनापासून भंतेजींच्या वर्षवासानिमित्त भंतेजींना चिवरदान करण्यासाठी आलेले औरंगाबाद नव्हे तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील श्रद्धा बुद्धी संपन्न दानशूर उपासक उपासिका, तुम्हा सर्वांना भेटून मला अतिशय आनंद होत आहे. तुम्ही इतक्या शक्तीनिशी, इतक्या ताकदीनिशी धम्म वाढवण्यासाठी चिवर दान करून खूप मोठं पुण्य अर्जन करत आहात. पुण्य अर्जन करण्यासाठी तुमची धडपड गेल्या चार तासापासून मी बघू लागलेलो आहोत. खूप चांगली धडपड आहे तुमची. तुमच्या लक्षात आलं असेल की तथागतांची जी गाथा आहे जी मी उच्चारली, दानं ददंतु श्रद्धायं, ती श्रद्धा तुमच्यात पाहायला भेटू लागली. एवढ्या उन्हामध्ये तुम्ही बुद्ध मूर्ती समोर डोक्यावर चिवर घेऊन उभे राहिलात, भगवंताची वंदना केली.
पाय खाली उन्हाने तापलेल्या फरशीवर उभे राहिला, तिथून तुम्ही चालत आला भिक्खू संघाचं गुणगौरव करत, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो म्हणत. तर ह्या ज्या श्रद्धा आहेत ह्या तुमच्या पुण्य पारमिता वृद्धिंगत करत आहेत. काही लोकांनी चार दिवसापूर्वी, काहींनी दोन दिवसापूर्वी संकल्प केले की मला बाजारातून असं चिवर घ्यायचं आहे, भंतेजीला असं चिवर आवडते असं घ्यायचं आहे, भंतेजीला चांगल्या प्रकारचे गुच्छ घ्यायचे आहेत. म्हणजे दोन तीन दिवसापासून तुमच्या डोक्यामध्ये लोकोत्तरा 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 घुमत होतं, म्हणजे चांगले विचार घोळत होते की मला लोकोत्तरा बुद्ध विहारात जायचं आहे, मला संघदान दानात सहभागी व्हायचं आहे, मला असं असं दान द्यायचं आहे. तर ही तुमच्या अंतर्मनातून आलेली बाहेर जी दानाची भावना आहे, ही भावना खूप महत्वपूर्ण आहे तुमच्यासाठी. तुम्ही काय दान दिलं हे अजिबात महत्वाचं नाही, परंतु तुम्ही एवढ्या त्रासातून इथं आलात आणि खूप श्रद्धापूर्वक दान दिलं, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. चिवरदान याचं खूप मोठं महत्व आहे. सम्यक संबुद्धांनी आपल्या सर्वसाधारण लोकांना अर्हत बनवलं त्या चिवराची प्रवज्जा देऊन. काषाय वस्त्र काय करते? काषायचा रंग कसा दिसतो तुम्हाला? अग्नीच्या ज्वालासारखा. तर अग्नी जशी कुठल्याही गोष्टीला जाळते, अग्नी विस्तवालाही आपल्या लोखंडालाही वितळवते, सगळ्या धातूला वितळवते, अग्नी तेवढी शक्ती आहे. तर अगदी त्याच ताकदीनं भिक्खूनी सुद्धा प्रचंड शक्तिशाली असलेला राग, प्रचंड शक्तिशाली असलेला द्वेष, प्रचंड शक्तिशाली असलेला लोभ आणि त्याही पेक्षा सर्वात शक्तिमान असलेली वासना, या सगळ्या गोष्टीवर विजय प्राप्त करण्यासाठी हे काषाय वस्त्र आहे. आणि ते तुम्ही दान देऊ लागलात भंतेजींना. किती मोठं दान देऊ लागला? म्हणा मग साधू साधू. मला वाटतं तुम्ही काही जागृत नाही की काय? एवढं मोठं दान तुमच्या हातातून होऊ लागलेला. आज जो संघ तुम्ही इथं पाहत आहे, भिक्खुनी संघ पाहत आहे, भिक्खू संघ पाहत आहे, नवीन झालेले श्रामणेर पाहत आहे, तर जितक्या दिवस त्यांच्या अंगावर चिवर असेल तितक्या दिवस सारखं मनामध्ये भावना होते की मला हे ह्या गोष्टी माझ्यातल्या काढल्या पाहिजेत.
तर ही भावना सुद्धा जागृत होणं अतिशय महत्वाचं आहे. दान ददंतु श्रद्धा, खूप श्रद्धापूर्वक दानाचं प्रचंड मोठं बक्षीस आहे. बौद्ध धर्मामध्ये इतकं मोठं बक्षीस आहे, गच्छंतु देवतागता, एवढं मोठं बक्षीस आहे. म्हणजे काय, ज्या मार्गाने अरहंत गेले, देवता गता म्हणजे देवता ज्या मार्गाने गेले तो मार्ग त्यांना लाभ होतो. साधी गोष्ट आहे का? पण श्रद्धापूर्वक द्यावं लागणार आहे. गच्छंतु देवता गता, ज्या मार्गाने श्रोतापन्न गेले, ज्या मार्गाने अनागामी गेले, ज्या मार्गाने अर्हत गेले, त्या मार्गाला तो व्यक्ती प्राप्त होते. पण केव्हा? श्रद्धापूर्वक दान दिल्यानंतर. काही ठिकाणी श्रद्धापूर्वक होत नाही. पत्नी म्हणते मला बारा मीटर कापड घ्यायचं आहे, नवरा म्हणतो बारा कशाला, पाच मध्ये भागव ना. एक जोक म्हणून सांगतो, सिरियस घेऊ नका. काही महिला, थोडासा असा जोक झालेला आहे औरंगाबादमध्ये. कुशीनगरचे भंते आले आणि कुशीनगरच्या भंतेने फोन करून आले ते की मला बुद्ध कुशीनगरला बुद्धाची मूर्ती बसवायची आहे, तर तुम्हाला दान द्यायची इच्छा असेल तर मी दान घ्यायला कुशीनगरहून येतो. आमच्या काही उपासकांनी म्हटलं भंते खूप आनंद होईल, आमचं दान कुशीनगरला, अहो खूप आनंद होईल भंते, खूप आनंद होईल. भंते आले, बऱ्याच कॉलनीमध्ये फिरले, खूप भरभरून दान दिलं. दोन लाख चाळीस हजार रुपये तीन दिवसात जमा झाले. मला साधू साधू. आणि मग एका कॉलनीमध्ये गेले आणि मी सगळ्यांचे नाव नाही बदनामी म्हणून सांगत नाही, जोक म्हणून सांगतो, कोणी सिरियस घ्यायचं नाही. तर एका कॉलनीमध्ये गेले, बाया खूप भारावून गेल्या, बनते माझे पाच हजार, बनते माझे पाच हजार, बनते माझे पाच हजार, आनंदाने दिले पाच पाच हजार रुपये दान. भंतेजींनी प्रोजेक्ट समजून सांगितला, महिला खुश झाले की आपलं दान कुशीनगरला आणि ते तिथं बोर्डावर आपलं नाव लागेल, क्या बात है. कुशीनगरच्या विहारात जेवढे लोक जातील भारतात आमचं नाव असतील. खूप आनंदित झाल्या महिला. दुसऱ्या दिवशी कुण्यातरी एका बाईने की बुवानं सांगितलं, पाच पाच हजार दान देत असतात काय तुम्ही, काय डोकाय नाही तुम्हाला, मूर्ती घ्यायला एवढे पैसे लागत नाही, हा एवढे पैसे लागत नाही, नाही मग मागून घ्या तुमचे पैसे.
कुशीनगरला गेलेले पैसे ज्या बाईनी त्या लोकांची भेट घालून बनतीची, त्या बाईला फोन, आमचे पैसे वापस द्या, आमचे पैसे वापस द्या. ती बाई म्हणे मी कुठं देऊ, ते तर गेले कुशीनगरला पैसे. नाही, त्या भंतेकडून वापस द्यायला. आली का मोठी आपण? माझ्याकडे फोन, त्या बाईकडे फोन. उपासिका प्रचंड घाबरून गेली की आता भंतेला सांगू तर कसं सांगू, मी नेलं तुमचे आणलं भंते दिला, पण मी काय म्हटलं नाही की बाई तुम्ही एवढं एवढं दान द्या, तुमच्या मताने दिलं. एक बाई म्हणते, अहो बाई आम्ही नवऱ्याच्या चोरून दिले, आमचा नवरा काही घरात नाही ठेवणार आम्हाले, आमचे पैसे पाहिजे तर आम्हाले. नवऱ्याच्या चोरून कोण कोणा चिवर आणलं सांगा बरं, हातवर करा, आमच्या नवऱ्याच्या चोरून आम्ही चिवर दान देऊ लागलो. अरे वा वा, तुम्ही सगळ्यांनी आपल्या पतीला सहभाग करून घेतलेला नाही का दानामध्ये. तर त्या प्रकरणाचा शेवट हा झाला की मलाही बोलावं लागलं, त्या उपासिकेलाही भंतेला बोलावं लागलं, पैसे वापस घेतले आणि महिलांना वापस देऊन टाकले. म्हणा साधू साधू. अरे काय येडे का तुम्ही? तुम्ही बाई प्रवचन ऐकायला आले ना बाबा, कशाला साधू म्हणा कशाला बाबा, काय म्हणा हे तुम्हाला माहित नाही. तर आवाज कसा गच्छन्तु देवता गता हा शब्द फार महत्वाचा तुमच्यासाठी, की ज्या मार्गाना ज्या मार्गाने अरहंत गेले त्या मार्गावर तुम्ही प्राप्त होऊ शकता. विशाखा गेली, विशाखेने मनापासून श्रद्धायुक्त चित्ताने दान देऊन टाकलं आणि मनामध्ये थोडी पण खंत नाही केली, थोडी पण खंत नाही केली. किंवा एवढं दान देताना तिनं पतीला असं म्हटलं नाही की अहो जास्त होऊ लागलं आपलं दान, नाही, दान अतिशय मनापासून दिलं पाहिजे. बऱ्याच उपासकांकडे आम्ही दानाचा मोठा उपक्रम केलेला मी एक माणूस आहे भंतेमध्ये, हे भंते नाही, हे भंते पंधरा दिवस थायलंडमध्ये, पंधरा वर्ष थायलंडमध्ये आयतं दान घ्यायचं भंतेजीकडे, विहारात राहायचे, काही प्रॉब्लेम होते. पण आम्हाला औरंगाबादमध्ये भोजन करायला जाण्यासाठी सुद्धा परिस्थिती नव्हती. अस्सी एक्याऐंशी ब्याऐंशी मध्ये जेव्हा आम्ही भुकेले असायचो तेव्हा एखाद्या प्राध्यापकाच्या घरी जेवायला जायचो बळजबरीनं, निमंत्रण नसताना.
तर बाई म्हणायची या या भंतेजी बसा बसा बसा. आणि बाई श्रद्धेनं काय करायची, एक वाटीभर खीर, एक वाटीभर डाळ, एक वाटीभर भात आणि तीन जास्तीत जास्त फुलके जे दोन घासामध्ये खाता येतात एक, तेवढं वाढून ठेवल्यानंतर बाई किचनमध्ये जाऊन बसायची आणि तिथून ओरडायची, भंतेजी काही लागलं की सांगा. तेवढंच खाल्ल्यानंतर हात धुतल्यानंतर मग बाई आणखी मोठ्याने बोलायची, काय तुम्ही आवाज नाही दिला, पोट भरलं का तुमचं? आणि त्यावेळेस मी कराटे करायचो, किती भूक लागत असेल. मग भंतेजींनी मला थायलंडला बोलवलं पंच्याऐंशीला. अरे काय ते जेवण, एका टेबलवर दहा पंधरा पदार्थ आणि जो भेटलो ना मग खायला, हा फुगलो मोठा बेडकासारखं, खालीच नाही होऊ लागला तर तेव्हापासून. भंतेजी बारीक काऊन आहे? कारण भंतेजी थोडं थोडंच खाल्लं, मी नाही थोडं थोडं खाल्लं. अरे कधीच पाहायला भेटते नाही दहा दहा पदार्थ खायला. औरंगाबादमध्ये नाही, तिकडे गृहस्थ जीवनातही नाही, कुठेच नव्हते, कारण सगळी गरिबीच गरिबी, सगळी महागाईच महागाई आणि काहीच नव्हतं. अशा वाटचालीतून जेव्हा प्रचार करतो भिक्षू, तेव्हा आम्ही अक्षरशः बसमधून आपल्या स्वतःच्या गाडीतून फिरत असताना मिनी बसमधून पिठलं भाकरीवर दिवस काढले. पण ज्या माय माऊलीने आम्हाला पिठलं भाकर श्रद्धेनं दिलं त्याच्यामध्ये खूप गोडवा होता. आणि तेच आम्ही जेव्हा मुंबईच्या एका मोठ्या बँकेच्या ऑफिसरकडे गेलो, त्या घरामध्ये अजिबात प्रेम दिसलं नाही, पण खूप पदार्थ दिसले, मोठे मोठे ढीग ठेवला आमच्यासमोर, पण त्या गोडवीमध्ये गोडवा वाटत नव्हता. का नाही? इंटरकास्ट मॅरेज होतं, बाई साहेबाला वेगळंच काही बोलत बसली होती आणि ते आली फटाफट ठेवून चालले गेली तंतन. काय लागली त्या जेवणामध्ये गोडवा? त्या श्रद्धायुक्त दिलेलं गोष्ट ही खूप पॉवरफुल आणि ताकदवान असते. शेवटचं उदाहरण सांग, मी प्रवचन संपवतो, कारण मला आज रात्री बुद्धगयेकडे निघायचं आहे. श्रद्धा कशी असते तुम्हाला सांगतो. मनापासून श्रद्धा करणं पहिल्यांदा आपल्या हिताची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक सरपंचासारखा कार्यकर्ता काय करत होता? गावाला चांगलं बनवत होता, लोकांना चांगलं घडवत होता, गावातले छोटे मोठे भांडणं मिटवत होता. तर तो कार्यकर्ता जेवायला बसला. त्याच्या पत्नीने खूप चांगलं पक्वान्न बनवलं, काहीतरी सण असेल, त्या सणाच्या निमित्त पुरणपोळी, काहीतरी खीर वगैरे सगळं काही होतं. ताटावर बसल्या बसल्या कुठेतरी गावातून धावत आलं, अहो साहेब तिथं खूप मोठं भांडण चाललं म्हणे, चला सोडवायला. हा कार्यकर्ता मुळात त्याने ते ताट बाजूला सारला आणि गेला धावत त्या माणसासोबत. बाई खूपच सज्जन, नवरा जेवल्याशिवाय जेवतच नव्हती. आजकाल महिला नवऱ्यासोबत जेवतात, नाहीतर नवऱ्याच्या अगोदर जेवणही बसतात. आहे ना प्रॉब्लेम काही नाही ना, कारण नवऱ्यांनी संमती दिलेली असते. तर त्यावेळेस नव्हती संमती. पती घरात आल्यानंतर जेवल्यानंतर मग पत्नीने जेवायचं. तर त्या कार्यकर्त्याला उशीर झाला आणि बाईला भीतीला डोकं टेकून झोपून घेतलं बाई. आता ताट उघडं होतं. त्या गावामध्ये नार्या नारायण नावाचा चोर होता, त्याला नाऱ्या म्हणायचे. तो नाऱ्या भर चालला बघत कुठेतरी चान्स मिळते का चोरी करायचं. तर घरी पाहता पाहता त्याला हे घर दिसलं उघडं. तो म्हणे अरे वा, या घरामध्ये चोरी करायला हरकत नाही, बाई झोपली दिसते म्हणे. त्याने घुसून पाहिलं घरात तर बाई चांगली घोरू लागली आणि चांगलं ताट भरलेलं. त्याला भूक पण खूप लागली होती. मग त्याने पहिला ताव मारला जेवणावर, सगळं खाऊन टाकलं आणि हात पण धुतले. हे सगळं झाल्यानंतर बाहेर निघायला लागला तर तिकडून त्या बाईचा नवरा आला. तर तो लगेच घाबरला आणि त्या घराला आळं होतं, धारण होता. आळं धारण त्याच लोकांना समजेल, समजते ना? तर हा धारणा धारणाने चढला, त्या आळ्यावर लपला. तो नवरा घरात आला, इकडे तिकडे पाहतो तर बाई घोरू लागल्यासारखी आणि ताटात हात उचलला. पत्नीनं उठवलं, पत्नीला का हो म्हणे, आज कुठे कुठून दिवस निघला म्हणे, तू तर आज माझ्या अगोदर जेवणही बसली. ती म्हणते नाही बापा, मी कुठे जेवली. अरे हे काय म्हणे, हात तरी धुतला ना म्हणे तू. नाही नाही, माझ्या अमक्याची शपथ, माझ्या टमक्याची शपथ. बाईचा हा वीक पॉईंट आहे, शब्द घ्यायचा. अरे म्हणे जेवली तर जेवली, शब्द घेते कशाला? ती म्हणे नाही, मी जेवलीच नाही. आता तुम्ही म्हणता ना म्हणे जेवली जेवली, तर वरच्या लावा ना माहिती.
वरचा नारायण कोण होता? नारायण. आता ती तिची श्रद्धा असेल त्या नारायणावर, म्हणून ती म्हणते वरच्या नारायणाला माहित. हिंदू धर्माची असेल तर तो नारायण म्हणतो काय हुशार बाई आहे, खाऊ बी दिलं आणि नवऱ्याला सांगते. बाई हळूच खाली उतरला खाली, म्हणतो साहेब मीच जेवलो म्हणे, बाई नाही जेवलो. म्हणजे त्या बाईची श्रद्धा त्या ठिकाणी होती म्हणून ती बालबाल वाचली. नवऱ्याच्या मनात दृष्टीतून तिचं मन अगदी हे झालं नाही नवऱ्याचं मनामध्ये. मुद्दा हा आहे की आपलं कुठलं तरी आराध्य दैवत असलं पाहिजे आणि त्या दैवतावर आपली प्रचंड शक्तीनिशी ताकदीनिशी श्रद्धा असली पाहिजे. काल बुद्धगयेमध्ये, काल म्हणजे घडलेल्या काही दिवसाच्या अगोदर, थायलंडची राजकुमारी कळस पाहते की ज्या ठिकाणी सम्यक संबुद्धाला बुद्धत्व प्राप्त झालं, चार असंख्य एक लाख कल्पाच्या महान पुण्याने दहा पारमिता, दहा उपपारमिता, दहा पारमार्थिक पारमिता, एवढ्या पारमिता पूर्ण केल्यानंतर सिद्धार्थ गौतम इथं सम्यक संबुद्ध होतं. आणि त्या बुद्धांच्या विहारावर कळस जो आहे तो पितळाचा नाही, मला सोन्याचा बसवायचा आहे. बघा त्या राजकुमारीची इच्छा. आणि तिनं आपल्या देशात आल्यानंतर टीव्हीला मुलाखत दिली, पेपरला सांगितलं की मला बुद्धगयेच्या बोधवृक्षावर महाविहारावर सोन्याचा कळस बसवायचा आहे. बस जाहिरात झाली सगळीकडे, ज्यांना कुणाला सोनं दान द्यायचं असेल त्यांनी फक्त सोनंच द्यावं, आम्ही चांदी घेणार नाही. किती रीक लागली? एवढी रीक लागली, एवढी रीक लागली, एवढी रीक लागली की काहीच महिन्यामध्ये दोनशे नव्वद किलो सोनं जमा झालं. मला नसाल कसं जेव्हा पाहिजे तेव्हा नाही म्हणत, भलत्याकडे म्हणतात. आता तुम्हाला जर सांगितलं, एक लॉर्ड एबॉट त्यांच्या सभेला दहा हजार महिला आल्या आणि त्या लॉर्ड एबॉटने दान पारमिता अशी सांगितली ताकदीनं, इतक्या ताकदीनं, इतक्या ताकदीनं, इतक्या ताकदीनं सांगितली की सर्व स्त्रिया हरपून गेल्या. आणि त्या लॉर्ड एबॉट एवढं म्हटलं की आजच्या आता अभि का अभि तुमच्याजवळ जेवढं सोनं आहे तेवढं आणून टाका माझ्याजवळ.
सगळ्या महिला उठल्या. थायलंडच्या महिला हातात सोनं घालतात, गळ्यात सोनं घालतात. सगळ्या महिलांनी आपलं सोनं काढलं आणि भंतीच्या समोर ठेवलं. म्हणा साधू साधू. याचं नाव आहे श्रद्धा. त्यांनी विचार नाही केला नवरा काय म्हणेल, घरातले लोक काय म्हणतील, सासू काय म्हणेल, अमको ढमको कोण काय म्हणेल. अगदी इतकं प्रचंड सोनं जमा झालं म्हणतात की अर्धा ट्रक भरेल एवढं सोनं. तर ही थायलंडच्या लोकांची श्रद्धा. तुमच्या पावद्यावर मला कोण कोण आणते सोनं झाकून घेऊ लागली पाहिजे. आता काही आम्ही काय बळजबरी मागू लागलो का तुम्हाला? झाकून मी घेता लगेच. मुद्दा हा आहे की त्या भंतींच्या शब्दावर, त्या शब्दावर महिलांनी इतकं मोठं सोनं तिथल्या जागेच्या जागेवर काढून दिलं. तर ही श्रद्धा तुमच्यामध्ये यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या महिलांमध्ये ही श्रद्धा आली पाहिजे. आज एवढं मोठं भव्य दिव्य विहार तुम्ही पाहता, ते थायलंडच्या एका उपासिकेची दान पारमिता. त्या उपासिकेचं एवढं धन आहे की ते सगळं काय तुम्ही पाहून अगदी थक्क होता. आणि ते तुम्हाला एक चिवर पाचशे रुपये देताना तुम्ही पाचशे वेळा विचार करता. विचार करा बघा, म्हणजे आपलं मन किती भिकारी आहे, आणखी खूप भिकारी आहे. फोन करून विचारता, सात बाई कितीला घेतलं चिवर? बाई म्हणते पाचशे रुपये. पाचशे रुपये? आम्ही तो हजार रुपयाला द्यायला चाललो होतो बाबा. अहो पाचशे रुपयाचं नाही, तीनशे रुपयाचं द्या आम्हाला. मन कसं भिकारी. कधी कधी तर असं वाटते जाऊ द्या, सातवी घेत सातवी बाईने घेतलं ना त्याला थापतो. अक्षरशः बुद्धगयेत पाहिलं मी, एका बाईने हे घेतले कमलाचे फुलं, त्यातलं एक फुल मागते बाई दुसरी, पण स्वतः कमळाचं फुल विकत घेतलं. किती मोठी गंमत आहे. कमळाचं फुल जर तुम्ही बुद्धगयेत घेऊन भगवंताला देऊ शकत नाही तर तुम्ही समजून जा की तुमचं मन किती भिकारी आहे आणि त्या भिकारी मनाला तुम्हाला किती ताकदीनं सजवावं लागणार आहे, किती ताकदीनं तयार करावं लागणार आहे. तुम्ही तपासा तुमच्या मनाला, आम्ही नाही तपासू शकत. तुमचं मन तपासण्याची कॅपॅसिटी तुमच्या जवळच आहे. अहो आम्ही त्या त्या पातेल्याकडे पा पाहत पाहिलं ते मन कसं आहे तर त्या पातेल्यामध्ये फुले फुले येऊ लागले ना, तर बाई बाजूला सांगू लागली, पाणी पाणी देऊ लागली.
एक भंतेजी म्हणतो, बाई आता खेळत खेळत येतात त्या चमच्यात येऊ द्या ना. म्हणजे अर्धा किलो असेल त्या चार लोक जेवत असतील तर ते फल फल लावून पाणी पाणी वाढायची प्रथा, नाहीतर मग मागे राहिलं पाहिजे काहीतरी. मन असा, आणि म्हणून त्या मनाला तुम्हाला खूप चांगलं समजावं लागेल. तर मला इच्छा झाली थायलंडच्या महिलांसारखी तुमची दान भावना व्हावी, दान पारमिता व्हावी, सगळं सोडून जावं लागतं, कानातलं नाकातलं सगळं द्यावं लागतं, काहीच नाही ठेवत नेताय सोबत घालून घ्या, जे जे काही घालायचं ते सगळं अगदी नटून थटून राहा आणि म्हणा की दाताला सगळं काढून घेतात, आता घालू द्या फक्त. तर दान पारमिता उंच करा, त्या पारमिता तुमच्या जसं सिद्धार्थ गौतमाने चार असंख्य आणि एक लाख कल्प एवढ्या पारमिता केल्या, या जन्मात तुमच्या बाबासाहेबांच्या आशीर्वादानं, भिक्खू संघाच्या आशीर्वादानं धम्मदेशना देऊन देऊन तुमच्या पुण्य पारमिता उंचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्या पुण्य पारमिता वाढवा, बुद्धविहारासाठी मदत करा. काहीच नाही करता आलं तर बुद्धविहारातून पाणी तरी टाका झाडांना, नाही काही करता आलं तर खुरप्याने काहीतरी साफसफाई करण्यासाठी तरी मदत करा, तुमचं कल्याण होईल. तुम्हा सर्वांना मंगल कामना, सदिच्छा, आशीर्वाद. साधू साधू.